आजचा जो पदाधिकारी आणि सर्व आमचे शाखा प्रमुख यांचा जो दीपावली मिलन आणि त्यासोबतच पद वाटपाचा हा जो कार्यक्रम होता, त्यामध्ये माझी निवड होऊन, जिल्हाप्रमुख निवड होऊन दोन तीन महिने झाले. त्यासोबतच महानगर प्रमुख म्हणून हं आमचे माणिकरावजी पोंडे यांची निवड झाली. त्यासोबतच शहर प्रमुख म्हणून सचिन पाटील यांची निवड झाली. आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन जे जे पदं या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी कार्य आपल्या कार्यकर्त्यांना म्हणा या ठिकाणी देण्यात येत आहेत, त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही पदवाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि जी महायुतीच्या अनुषंगानं जे लोकसभेला आणि त्यासोबतच विधानसभेला महायुती ही या ठिकाणी होती, त्याच अनुषंगानं आम्हीसुद्धा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातूनच लढवण्याचं ठरवलेलं आहे. जर कोणी जर का स्वबळाची भाषा जर का वापरत असताल तर शिवसेनाही या ठिकाणी स्वबळावर नगरपालिका असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ही स्वबळावर लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत. कारण आज तुम्ही पाहिलं की परभणीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठ्या प्रमाणावर आहे. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, त्यासोबतच महानगरपालिकेच्या भागात असेल, तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की स्वबळाची भाषा महायुतीच्या कोणत्याही नेत्यांनी या ठिकाणी करू नये. महायुतीसोबत आम्ही या ठिकाणी लढवण्यास आम्ही तयार आहोत. आमचे जे वरिष्ठ, आम्ही जिल्ह्याचे तीन जिल्हाप्रमुख, त्यासोबतच आमचे महानगर प्रमुख आणि शहर प्रमुख आणि त्यासोबतच आमचे सर्व तालुका प्रमुख आणि आमचे वरिष्ठ नेते यांना जिल्ह्याची भूमिका स्पष्ट सांगणार आहोत. आणि त्या अनुषंगानं आम्ही जर ज समोरचे महायुतीतले जे घटक पक्ष आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल आणि त्यासोबत राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, यांना आम्ही प्रस्ताव आम्ही देणार आहोत. महायुतीच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या लढवल्या पाहिजेत म्हणून.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महेश श्रीधरराव कोकड, राहणार परभणी. आज आज माझी निवड परभणी जिल्हा बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, माननीय आनंद दिघे, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आणि बांधकाम कामगार सेनेचे प्रदेश अध्यक्ष, प्रदेश प्रमुख माननीय प्रीतम शेठ धारिया, विभाग प्रमुख भीमरावजी नेमाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रमुख आनंदभाऊ भरोसे यांच्या शिफारसीनुसार आज माझी परभणी जिल्हा बांधकाम कामगार सेनेच्या जिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आली. आणि
इथून पुढे काम
हा आणि इथून पुढे जिल्ह्यातील जे कोणी बांधकाम कामगाराचे हिताच्या हितासाठी मी त्यांच्या प्रयत्न राहील त्यांच्या कामासाठी. ज्या बांधकाम कामगारांना जीव दैनंदिन जीवनात अडचणी येत असतील त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. माझ्या या निवडीसाठी माननीय हरिभाऊ लहाने, माजी आमदार सुरेशदादा जाधव, माजी खासदार साहेब, गीताताई सूर्यवंशी, सखुबाई लटपटे, महानगर प्रमुख माणिकरावजी कोंडे आदींचे मला मार्गदर्शन लाभले यासाठी.